ते बी त्या फडणवीसच्या छाताडा बसून आणलं.
हा.
हो.
महादेव जानकर म्हणतात की मागील दहा वर्षामध्ये बंडू जाधव खासदार होते, काही विकास केला नाही.
महादेव जानकरचा काय संबंध आहे परभणीशी? तुम्ही सांगा एक उत्तर, तुम्हीच द्या आमच्या प्रश्नाचं उत्तर.
हम्म. हम्म.
महादेव जानकरचा काय संबंध आहे? ते साताऱ्याचा आहे, हे इथं परभणीचं आहे.
हम्म. हा.
काही ते येऊन कोणाच्या हातावर तुरू दिले का का त्यांना?
हा.
बघ, त्याचा काय संबंध आहे महादेव जानकरचा परभणीशी?
हम्म. बरं बरं पंजाबराव डखांबद्दल काय सांगा?
पंजाब डख आता ते आता सांगितलं की आमच्या मित्रांना, ते मतदान फोडण्यासाठी उभे केलेलं महायुतीने उमेदवार आहे ते, काहीतरी चिल्लर गुल्लर घेऊन हा, खर्चा पाणी का
तुम्ही सांगा, तुम्हाला काय. हा. हा. तुम्हाला वाटतंय का पंजाबरावांनी पैसे घेतले उभं टाकले?
आता ते घेतले का नाही घेतले सर्व सर्व लोकांना तर माहीत झालं की बाबा काहीतरी उभं केलेला माणूस आहे.
हा.
हा.
बरं, एकूण महाविकास आघाडीच्या जागा किती राज्यामध्ये, एकूण अठ्ठेचाळीस जागापैकी?
आता तुमचा सर्व दाखवायला सदोतीस अडतीस जागा आहे महाविकास आघाडीच्या येणार आहेत, अठरा ते वीस जागा शिवसेना दाखवलेत उद्धव साहेबाच्या.
हा. हम्म.
हो.
नाही, शरद पवारांनी मागे एक विधान केलेलं आहे, तीस ते पस्तीस जागा महाविकास आघाडीला भेटतील म्हणून.
सदोतीस जागा भेटतील, सदोतीस.
सदतीस भेटतील.
हो.
बरं, आता अजून आपल्याशी काही लोक आहेत. काका, काय सांगाल तुम्ही बाबा, परभणी लोकसभेमध्ये खासदार कोण होईल?
परभणी लोक लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा फार मोठा इफेक्ट दिसणार आहे.
हा.
अ, परभणीच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेला मराठा आरक्षणाचा इफेक्ट होणार आहे.
हम्म. हम्म.
मराठासोबतच मुस्लिम मतदान अ, सोबतच आहे, त्यानुसार या दोन्हीचाही अ, म, फायदा महाविकास आघाडीला अ, होणार आहे.
हा. हम्म. बरं बरं महाविकास आघाडी जर सरकार सत्तेमध्ये आलं किंवा राहुल गांधी प्रधानमंत्री झाले तर मराठ्यांना आरक्षण भेटेल का?
नाही ना, वि- आरक्षणाचा प्रश्न लोकसभेला नाहीच, आरक्षणाचा प्रश्न हा विधानसभेचा आहे.
नाही, आता मागे पुण्याला राहुल गांधी आले होते.
ते जे ते त्यांनी अ, त्यांनी तर घोषणा केलेली आहे किंवा जे पन्नास टक्केचं बॅरिकेड आहे ते आपण तोडून पन्नास टक्केची मर्यादा वाढू म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यानुसार होईल.
हम्म. हम्म. मागील सत्तर वर्षामध्ये त्यांचं सरकार होतं, त्यांनी का नाही दिलं मग आरक्षण?
पण कोणी
काँग्रेसनं, काँग्रेसची सत्ता होती केंद्रामध्ये.
हां हां
आता दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टी पण नाही दिलेलं आहे, पण याच्या अगोदर पण सत्तर वर्ष होती.
हो
मराठ्यांचा वापर झालेला का मतासाठी?
नक्कीच झालेला आहे. मराठ्याला दोन्ही अ, स- सरकारने किंवा कोणत्याही पक्षाने आतापर्यंत वापरच करून घेतला नाही, करून घेतलेला आहे, कोणीच आरक्षण दिलेलं नाही.
हम्म.
आणि ह्यावेळेस आता लोकसभेला जसं जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की बा आपल्याला ज्यांनी आंतरवालीला लाठीचार्ज केला किंवा वाशीला गुलाल उधळला त्याचा ज्यांनी अपमान केला त्यांना धडा शिकवा म्हणून सांगितलं, त्या पद्धतीनं मराठ्यांनी वोटिंग केलेली आहे.
हम्म. बरं, आता विधानसभेला मराठ्यांचे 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 माणसं उभे करायला पाहिजे का पाटलांनी?
शंभर शंभर टक्के पाटील उभे करणारच आहेत.
हा.
चार जून पर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. चार जून पर्यंत जर मराठा आरक्षणाचा प्रश्न सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जर नाही झाली तर विधानसभेची घोषणा होणार आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी ला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा अं, जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सर्व जाती समूहाला घेऊन ते लढणार आहे.
हम्म. हम्म. काय सांगाल काय सांगाल हिंग परभणी लोकसभेमध्ये खासदार कोण होईल?
प्रत्येक.
अ, बंडू जाधव.
बरं, का?
का म्हणजे?
का म्हणजे पण तुम्ही अं, ते खासदार होतील, पण त्यांचं कारण म्हणजे निवडून येण्याची शक्यता वगैरे कारण?
हां. निवडून येण्याची शक्यता म्हणजे शे आता आम्ही एक ओपन माणसं आहेत, मराठा समाज.
हां हां हं.
हां, ते आम्हाला हे जानकरनं खूप विरोध केलेला आहे मराठा आरक्षणासाठी.
हां बर
हम्म. त्याच्यामुळं आम्ही बंडू वासला मतदान केलं.
बर अं, अजून काही पंजाबराव डख यांच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. नाही, तेच काय काही माहिती नाही.
बरं. दादा, काय सांगाल, परभणी लोकसभेमध्ये कोणाची सध्या अं, हवा आहे, चर्चा कोणाची आहे?
खासदार बंडू जाधव यायचे.
बर, बंडू जाधव येतील का निवडून?
शंभर टक्के.
बर, मा आता ओबीसी समाज बी परभणी जिल्ह्यामध्ये भरपूर आहे, परभणी लोकसभेमध्ये भरपूर आहे, त्यामुळेच महायुतीनं महादेव जानकर ओबीसी चेहरा म्हणून दिलेला आहे. याचा फॅक्ट काय पडेल का? ओबीसी समाज त्यांच्या बाजूने राहील का?
राहील ना, ऐंशी टक्के राहील, वीस टक्के आम्हाला पडेल.
हां, तसं जर राहिलं तर मग ते निवडून येतील ना, असा फॅक्टर महायुतीचा आहे, ठीक असं सांगतात नाही का?
नाही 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 मराठा समाज प पहिली वेळेस कसा माहिती आहे का, डिवाईड होत होता दोन्ही पक्षाकडं.
बर, हां,
आता पूर्ण मराठा समाज हे <clears throat> शिवसेनेकडं पूर्ण पडणार पडणार आहे.
बर,
मुस्लिम पूर्ण आहे तर त्याच्यामुळं.
हां. तर नक्कीच आपण परभणी लोकसभा मतदारसंघातल्या जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे की संपूर्ण लोकांची जे मानसिकता आहे महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, बंडू जाधव निवडून येतील अशी शक्यता या लोकांनी सांगलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेज पेजला सुद्धा फॉलो फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.